बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. प्रशांत कोरटकर परदेशात पळून गेल्याची शक्यता व्यक्त झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट जमा करण्यासाठी त्याच्या पत्नीला जुना राजवाडा पोलिसांनी समन्स काढावं अशी मागणी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत आणि शिवप्रेमींनी केली होती. दरम्यान नागपूर इथं कोरटकरच्या शोधासाठी गेलेल्या जुना राजवाडा पोलिसांच्या पथकाकडं आजच कोरटकरच्या कुटुंबियांकडून पासपोर्ट जमा करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं.
छत्रपती शिवराय, शंभूराजे तसंच मराठा समाजाविषयी चुकीचे उद्गार काढणाऱ्या प्रशांत कोरटकर विरोधात नागपूर आणि जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान त्यानं अटकपूर्व जामीन घेतलाय. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या जामिनावर हरकत घेतली. दरम्यान न्यायालयानं त्याचा जामीन फेटाळल्यामुळं त्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. या पार्श्वभूमीवर कोरटकर देश सोडून परदेशात पळून जाण्याची शक्यता गृहीत धरून प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट पोलिसांनी तात्काळ जप्त करावा, हा पासपोर्ट जमा करण्यासाठी त्याच्या पत्नीला समन्स बजावावं अशी मागणी Kolhapur आतील शिवशंभू प्रेमी तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केली होती. दरम्यान प्रशांत कोरटकरच्या अटकेसाठी नागपूर इथं गेलेल्या जुना राजवाडा पोलिसांच्या पथकातील उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी प्रशांत कोरटकर राहत असलेल्या बेलतरोडा बेसा इथल्या त्याच्या घरातून पासपोर्ट ताब्यात घेतलाय. प्रशांत कोरटकर याच्या पत्नी पल्लवी कोरटकर यांनी हा पासपोर्ट पोलीस पथकाकडे दिल्याचं तपास अधिकारी गळवे आणि जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं.